तर नमस्कार मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं हरिश्चंद्र बिराजदार यांचा आपण जीवनपट पाहत आहोत आणि त्यांच्याबद्दलचा पहिला भाग आपण या मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे आणि इथून पुढचा भाग आपल्याला या व्हिडिओमध्ये ऐकायचा आहे, पाहायचा आहे, म्हणून नक्कीच व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर मित्रांनो, हरीच्या एका नव्या आयुष्याची ही सुरुवात होती. तसे पाहिले तर माधवराव बिराजदार यांची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती, परंतु मुलाला एक नामवंत पैलवान बनवायचे ही त्यांची जिद्द होती. कोल्हापुरात एका खोलीत हाताने स्वयंपाक करून राहणे सुरू झाले. गंगावेस तालमीत मेहनत करणे सुरू झाले. गणपत खेडकर हे अनुभवी पैलवान याच तालमीत येत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धेतील कुस्तीची तयारी सुरू झाली. त्यावेळी नववीची परीक्षा देता यावी म्हणून हरीने एक खासगी क्लास लावला. या क्लासला जाणेही हरीसाठी त्रासदायक बाब बनली होती. त्याला एकच पांढरा शर्ट व एकच खाकी पॅन्ट होती. ती घालूनच क्लासला जावे लागे. आठवड्यातून एखाद्या दुसऱ्या वेळी हे कपडे धुवायला वेळ मिळे. क्लासला गेल्यानंतर कपड्यांकडे बघून सर म्हणायचे, "पैलवान, जरा कपडे धुत चला." यावर मुलं मुली खदखदून हसायचे. असे वारंवार होऊ लागल्याने हरीने क्लासला जातो म्हणून बागेत जाऊन बसायला सुरुवात केली. एके दिवशी तालमीतील एक पैलवानाने ते बघितले व गणपत खेडकरांना ही माहिती दिली. त्या दिवशी नेहमीप्रमाणे हरी बागेतून तालमीत आला तेव्हा गणपतरावांनी त्याला विचारणा केली. त्याने खरी परिस्थिती सांगितल्याने मार वाचला, मात्र यातून जवळीक निर्माण झाली. इथे हरीची शाळा संपली, ती कायमचीच. त्यानंतर हरीने आपले संपूर्ण लक्ष कुस्तीवर केंद्रित केले. एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे सहासष्ट अशी दोन वर्षे त्याने महाराष्ट्र चॅम्पियनसाठी विद्यार्थी गटातून लढत दिली, परंतु यात त्याला यश आले नाही. एकोणीसशे अडुसष्ट अहमदनगर येथे झालेल्या स्पर्धेत अडुसष्ट किलो हौशी गटात त्यांनी भाग घेतला होता. त्यांची अंतिम कुस्ती कोल्हापूरच्या बंडा पाटील या ऑलिम्पिक खेळलेल्या पैलवानासोबत लागली होती. मित्रांनो, बंडा पाटील यांच्याबद्दलचा एक व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती आहे, तर तोही तुम्ही चेकआउट करू शकता. ही कुस्ती अनिर्णित राहिली, मात्र कमी वजनामुळे पाटील यांना विजयी घोषित करण्यात आले. याच वर्षी हरियाणात रोहतक येथे हिंद केसरी स्पर्धेत हरिश्चंद्र बिराजदार यांनी भाग घेतला. अडुसष्ट किलो वजन गटात लष्करातील चाचा पैलवान या अनुभवी कुस्तीपटूबरोबर त्यांची कुस्ती झाली. इथेही उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसत्तरला महाराष्ट्र केसरी पदासाठी लातूरला स्पर्धा झाल्या. या स्पर्धेतील संभाव्य विजयी पैलवानांच्या यादीत हरिश्चंद्र बिराजदार यांचे नाव नव्हते. पहिली कुस्ती त्यांनी पुण्याच्या पैलवानाबरोबर सहज मारली. दुसरी कुस्ती गतवर्षीचा उपमहाराष्ट्र केसरी परशुराम सागाव यांच्याबरोबर झाली होती. ही कुस्ती जिंकल्यानंतर प्रेक्षकांचे लक्ष त्यांच्याकडे वेधले गेले. तिसऱ्या कुस्तीत सांगलीच्या संभाजी पवार या नामवंत पैलवानाला त्यांनी हरवले. अंतिम फेरीत त्यांची लढत रुस्तमे हिंद दादू चौगुले यांच्यासोबत झाली. अतिशय प्रतिष्ठेच्या या लढतीत त्यांनी चौगुलेंना चित करून महाराष्ट्र केसरीची गदा पटकवली. त्यावेळी लातूरमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला होता. संध्याकाळी सात वाजता निघालेली मिरवणूक पहाटे तीन पर्यंत चालली. त्यावेळी महाराष्ट्र केसरीची गदाही आलेली नव्हती. तात्पुरती लाकडी गदा तयार करून ती सुशोभित करून मिरवणुकीत ठेवण्यात आली होती. या विजयामुळे पैलवान म्हणून हरिश्चंद्र बिराजदार हे नाव लोकांपुढे आले होते. यावेळी उस्मानाबाद जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्राम माकणीकर हे होते. त्यांनी माधवराव बिराजदार यांच्याकडे हरिश्चंद्र यांचा सत्कार आयोजित करण्याचा प्रस्ताव मांडला. जिल्हा परिषद मार्फत आर्थिक मदतही देण्याचे त्यांनी ठरवले होते. माधवरावांनी हरीला मदत देण्याऐवजी त्याच्या नावाने गावात व्यायामशाळा बांधा अशी विनंती केली. माकणीकरांनी त्याप्रमाणे हरिश्चंद्र बिराजदार यांच्या नावाने रामलिंग मुगदड येथे व्यायामशाळा उभारली. मित्रांनो, पुढे एकोणीसशे एकोणसत्तरलाच हिंद केसरीच्या खालच्या म्हणजे एकशे एक्क्याण्णव पौंडाच्या गटात कानपूर येथे झालेल्या स्पर्धेत भारत केसरी झारखंडे राय यांना हरवून हरिश्चंद्र बिराजदार यांनी ऑल इंडिया चॅम्पियनशिप मिळवली. एकोणीसशे सत्तरला वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी भारतीय संघात त्यांची निवड झाली. ब्याऐंशी किलो गटात एडमंटन येथे झालेल्या स्पर्धेत त्यांनी सहभाग नोंदवला. भारताचा हाच संघ पुढे कॉमनवेल्थ स्पर्धेत भाग घेण्यासाठी स्कॉटलंडला गेला होता. एडिनबरो शहरात झालेल्या या स्पर्धेत बिराजदार यांनी स्कॉटलंड, इंग्लंड, न्यूझीलंड व कॅनडाच्या पैलवानांना हरवून मध्यम गटात सुवर्णपदक पटकावले होते. एकोणीसशे एकाहत्तरला महाराष्ट्र सरकारने त्यांना शिवछत्रपती क्रीडा पुरस्काराने सन्मानित केले होते. जुन्या उस्मानाबाद जिल्ह्याचे या पुरस्काराचे ते पहिले मानकरी ठरले होते. एकोणीसशे बहात्तरला पश्चिम जर्मनीतील म्युनिच ऑलिम्पिकमध्ये ब्याऐंशी किलो गटात त्यांनी भारतीय संघाचे प्रतिनिधित्व केले होते. याच वर्षी मे एकोणीसशे बहात्तरमध्ये उत्तर प्रदेशातील बनारस येथे रुस्तमे हिंदसाठी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. कुठल्याही स्पर्धेत भाग घेण्यापूर्वी हरिश्चंद्र वडिलांचा सल्ला घेत. या स्पर्धेची माहिती त्यांनी वडिलांना दिली तेव्हा त्यांनी स्पर्धेत उतरू नकोस असे सांगितले. त्यामुळे निवांत राहिले. चार पाच दिवस उलटणे नाही तोच अचानक माधवराव कोल्हापूरला आले व त्यांनी हरिश्चंद्र यांना बनारसच्या स्पर्धेत भाग घेण्यास सांगितले. या स्पर्धेत लष्करातील कुस्तीपटू नेत्रपाल सिंग हे उतरत असल्याचे जाहीर झाल्यामुळे बहुतेक नामवंत खेळाडूंनी यात भाग घेण्यास टाळले होते. नेत्रपाल सिंग भारत केसरी व आशियाई रौप्य पदक विजेता होता. त्याच्या नावाचा मोठा दबदबा होता. हरिश्चंद्र बिराजदार विरुद्ध नेत्रपाल सिंग अशी कुस्ती लागली. स्टेडियम खचाखच भरले होते. हरिश्चंद्रची बाजू वरचढ होती, परंतु अचानक पाऊस सुरू झाल्याने ही कुस्ती पंधरा मिनिटांनंतर थांबवावी लागली. संयोजकांनी ही कुस्ती दुसऱ्या दिवशी होईल असे घोषित केले. दुसऱ्या दिवशी प्रेक्षकांनी तुफान गर्दी केली. दोघेही पैलवान तुल्यबळ असल्याने काट्यावरची लढत होत होती. क्षणाक्षणाला कुस्तीचे पारडे कधी या बाजूला तर कधी त्या बाजूला झुकत होते. दोघेही पैलवान प्रचंड थकले होते. पन्नास मिनिटं होऊन गेली तरी निर्णय लागत नव्हता. कमिटीच्या लोकांनी चितपट करून कुस्ती निकाली काढण्याचे घोषित केले, परंतु प्रेक्षकांनी याला विरोध दर्शवला. त्यामुळे कुस्ती चालूच राहिली. अचानकपणे नेत्रपाल सिंग पटात घुसला. पटात घुसलेल्या पैलवानाला पाठीवर पाडायचा हरिश्चंद्र यांचा प्रसिद्ध डाव होता. मित्रांनो, क्षमा असावी, पण मित्रांनो ही कुस्ती जबरदस्त चाललेली आहे आणि या कुस्तीचा अनुभव आपल्याला सर्वांनाच ऐकायचा आहे, पाहायचा आहे. पण मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तो शक्य नाही आहे. तर आपण या जीवनपटाचा पुढचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणणार आहोत. तर नक्कीच तुम्ही चॅनलवरती राहा आणि हा जर व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या व्हिडिओचा पहिला भाग पाहायलाही विसरू नका. त्या पहिल्या भागाची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तर तोही व्हिडिओ तुम्ही पाहायला नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारच्या पैलवानांची माहिती मिळत असते. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची संपूर्ण प्लेलिस्ट आहे आपल्या या चॅनलवरती, तर नक्कीच ती ही प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच हरिश्चंद्र बिराजदार यांच्या जीवनपटाच्या पुढच्या भागात. पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.